नमस्कार मित्रमंडळी, KOKANI RAJA VLOG या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज तुम्ही कोकणामध्ये जे काही व्हिडिओ बघता ते तुम्ही लाईक करताय, शेअर करताय, त्याबद्दल तुमचा सगळ्यांचा धन्यवाद. आणि आज मी तुम्हाला एक टॉपिक तुम्हाला मी सांगतोय लग्नाचा. तुम्ही आपल्या कोकणामध्ये मामाचं लग्न, मामीचं लग्न, काकाचं लग्न, मुलाचं लग्न, ह्याचं लग्न, त्याचं लग्न, ते सगळं तुम्ही बघितलं असणार. पण आज मी कोकणामध्ये कव्हर करत आहे एक आपला तुळशी लग्न. तुळशी लग्न हा कोकणामध्ये जो सण आहे तो कशा प्रकारे साजरा केला जातो आणि त्याचं महत्त्व काय आहे आणि ते कुठल्या कुठल्या गावाने आम्ही कसं साजरा करतो ते तुम्हाला आज मी या व्हिडिओ मार्फत दाखवणार आहे. तर तुम्ही बघा. आणि मी आता महापुरुष मंडळाकडे आमच्या गावच्या इथे उभा आहे मी, हे बघा, आणि इकडून हा व्हिडिओ शूट करतोय. तर आम्ही नाईटला येऊन इकडे सर्व आमचे गावकरी जे काय आहेत ते सर्व आमच्या गावातले मंडळी इथे आम्ही जमा होणार आहे आणि ह्या तुळशीसमोर इथे आम्ही विवाह करणार आहे तुळशीचा विष्णू सोबत. आणि तो विवाह झाल्यानंतर आम्ही पूर्ण गावातली जी काय मंडळी आहे ती सर्व मंडळी आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी फिरून आम्ही तो विवाह प्रत्येकाच्या समोर जी तुळस असते घरासमोर, त्याच्या प्रत्येकाच्या घरासमोर जे तुळशीचा विवाह आम्ही साजरा करणार आहे. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये या नक्की आणि सगळ्यांना सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि हा व्हिडिओ नक्की बघा. Thank you. हा मित्रांनो, तर आपण आता इकडे महापुरुष मंदिराजवळ आलो आहोत आणि संध्याकाळचे 7:30-8 वाजले आहेत. आमच्या गावातील सर्व रहिवासी जे आहेत या मंदिराजवळ आता जमा झाले आहेत. आणि सर्वप्रथम म्हणजे या मंदिराच्या समोर जी तुळस आहे तिला व्यवस्थितपणे सजवून त्या तुळशीमध्ये ऊसाचा एक फांदी, आवळ्याची आणि चिंचेची या फांद्या तीन लावल्या जातात आणि दोन दिंडे नवरा आणि नवरी असं प्रतीक करून त्याच्यासमोर तुळशीसमोर अंतरपाट धरून एक लहान मुलाला उभं करून ते लग्न लावलं जातं. ते तुम्ही तुम्हाला पुढे दाखवेन, पण आता तुम्ही बघू शकता इकडे गावातले सर्व मंडळी आमच्या इकडे जमा झाले आहेत. सर्व सर्व पंत्या वगैरे सगळीकडे लावतात, सजावट करतायत आणि प्रत्येक गावकरी, प्रत्येक घरातला एक सदस्य इथे उपस्थित असतो आणि ह्या तुळशी लग्नाचा सण जो आहे तो इकडे साजरा करतात व्यवस्थितपणे. तुम्ही बघू शकता इकडे तुळस वगैरे कशी सजावट चालली आहे पंती वगैरे लावून. आणि तुळशीसमोर चुरमुरे व गूळ याचा नैवेद्य दाखवून त्याची पूजा केली जाते आणि सर्व त्यांना हार वगैरे सर्व घालून व्यवस्थितपणे अगरबत्ती वगैरे सर्व पूजा करून नंतर आपण ते तुळशी लग्न आहे ते आपण सुरुवात करणार आहे. यानंतर जे तुळशीसमोर जे आपले चुरमुरे ठेवले जातात ते प्रत्येकजण आपल्या गावकरी घरातून थोडे थोडे चुरमुरे घेऊन येतात आणि इकडे मंदिराजवळ सगळ्यांचे चुरमुरे असे एकत्र केले जातात आणि नंतर ते तुळशीसमोर ठेवून त्यानंतर आपलं लग्न प्रारंभ केलं जातं. तुम्ही बघू शकता आता इकडे लहान मुलं वगैरे सर्व कसे व्यवस्थितपणे सजावट केली आहे त्यांनी.
आणि आता हे बघा, ते प्रत्येक जणांनी जे चुरमुरे घरातून आणले आहेत ते तुम्ही बघू शकता. सर्व एका भांड्यामध्ये ते जमा करणार आहेत. म्हणजे प्रत्येकाच्या घरातून जो जो काही चुरमुऱ्याचा नैवेद्य आहे तो देवासमोर सगळ्यांचा एकत्रितपणे तुळशीचा समोर ठेवला जातो. आणि हे आमचं महापुरुष मंदिर, महापुरुष मंदिरासमोरच तुळस आहे, तिथेच आम्ही हा सण साजरा करतोय. गोडगे सोनवडे गावातील हा सण आम्ही इकडे साजरा करतोय. बघू शकता तुम्ही, सगळे गावातले मेंबर सर्व एकत्रित झाले आहेत. आणि आता पुढे हे सर्व चुरमुरे सर्व एकत्रित झालं आहे. तर बघा, आता अंतरपाट पण काढलाय सर. बघा, आता अंतरपाट धरतायत आणि आता आपण तुळशी लग्नाची सुरुवात करूया. बघूया कसं काय करतात आणि कसं काय साजरा केला जातो. कंटिन्यू ठेवा, बघणं कंटिन्यू ठेवा.
लग्न स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि सेवुरौ लेण्याद्रि गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरौ ओझरौ ग्रामे राञ्जन संस्थितं गणपती सूर्या सदा मंगलम शुभलग्न गंगा सिंधु सरस्वती च यमुना कावेरी शरयू महेंद्रतनया क्षिप्रा
तर मित्रमंडळी, तुम्ही बघू शकता इकडे मंगळ अष्टका चालू आहे, बोलतायत आणि फटाके वगैरे सर्व लावून व्यवस्थित असं लग्न लावलं जात आहे. बघा, कोकणातील तुळशी लग्न विवाह कशा प्रकारे साजरा केला जातो तुम्ही बघू शकता.
गोत्रे भिन्न परस्पराहुनितशी भिन्न जांची कुळे ते ईश कृपे घडून सदनी मांगल्य वैवाहिक दाम्पत्या चिरनित्य शंकर कृपे पूजा सदा मंगलम लाभो संतती संपदा बहुतुमा लाभोतही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्रदुरी नहे चिकतिथी कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम शुभलग्न आली लग्न घटी समीप नवरा देवोनिया गृहोक्ते मधुपर्क पूजन करा अंतस्पटा ते जरा दृष्टा दृष्ट वधूवरा करणे दोघे करा उभी वाजंत्रे बहुगल्पदान करणे पूजा सदा.
बरोबर येऊया आता. मंगळाष्टका मित्रांनो संपल्यानंतर आपली जी आंब्याच्या पानाची माळ असते नवरदेवाच्या हातामध्ये ती तुळशीला घालून नंतर लग्न संपवलं जातं आणि चुरमुरे जे काय असतात ते उडवले जातात वरती. आणि त्यानंतर जे चुरमुरे घरातून आणले असतात आणि एकत्र करून तुळशीसमोर ठेवले असतात तेच नंतर वाटले जातात प्रसाद म्हणून आणि ते प्रसाद म्हणून सर्व गावकरी आपल्या घरी घेऊन जातात. त्यानंतर मित्रमंडळी आता मंदिरासमोरचा जे तुळशीचा विवाह आहे तो संपन्न झाला आहे आपला. त्यानंतर आपण घरोघरी आता कसा विवाह करतात ते बघूया. आम्ही आता हे बघा घरोघरी चाललो आहे, प्रत्येकाच्या घरी रांगोळी वगैरे काढलेली आहे, सजवलं आहे. बघा नवरा मुलगा उभा आहे इकडे आणि ते कसं काय आता लग्न करतात ते आपण दोन तीन घरांचं बघूया. आणि हा व्हिडिओ तुम्ही बघा मनापासून आणि आवडेल तर लाईक करा.
चारित्रे नरहरी पर्यंत झाले कृती ते त्रिवामना परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो द्वापरीचा आठवा श्रीकृष्णा कलिमाजी बौद्ध नवमा कलंकी पुढे धावा शुभमंगल
सावधान.
आली लग्नासाठी समीप नवरा
सावधान. ए नवऱ्या कुठला रे? सावकाश सावकाश. एक नंबर.
तर मित्रमंडळी, तुम्ही बघितला आपल्या कोकणातील तुळशी विवाह सण कसा साजरा केला जातो, त्याबद्दलचे व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केला आहे. आणि आता सर्व गावकरी सर्व घरातल्या तुळशींचे लग्न संपन्न करून आता सर्व घरी चालले आहेत. नमस्कार. तर तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला तुम्ही कळवा नक्की, लाईक करा, शेअर करा आणि सर्व मित्रांना पण सांगा की कोकणी राजा चॅनलवरती लाईक शेअर करायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा तुम्हाला व्हिडिओ आणि ह्याच्या अजूनही अजून तुम्हाला व्हिडिओ भेटत राहणार, तर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या कोकणी राजा चॅनलला फॉलो करत राहा. Thank you.